महाराष्ट्रातील हॉस्पिटॅलिटी उद्योग आज एक मोठ्या अस्तित्वाच्या संकटास सामोरा जात आहे कारण अलीकडे जाहीर झालेल्या अप्रत्यक्ष करवाढींमुळे रेस्टॉरंट्स बार्स व हॉटेल्सशी टीका वधारणा धोक्यात आली आहे मूल्यवर्धित कर म्हणजेच वॅट तीन टक्क्यावरून थेट दहा टक्के करण्यात आला आहे म्हणजेच सव्वीससाठी सुमारे साठ टक्के वाढ करण्यात आली या अचानक आणि मोठ्या दरवाढीमुळे आधीच कोरोनाच्या दीर्घकालीन परिणामातून सावरत असलेल्या हॉस्पिटॅलिटी क्षेत्रासाठी ही परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे मुंबई पुणे नागपूर नाशिक कोल्हापूरसारख्या शहरांमध्ये हजारो रेस्टॉरंट्स बार्स व हॉटेल्स आता तग धरण्यासाठी झगडत आहेत हा उद्योग सुमारे दीड लाख थेट व अप्रत्यक्ष नोकऱ्या प्रदान करतो ज्यामध्ये शेफ पुरवठादार ट्रान्सपोर्टर शेतकरी व स्थानिक कारागिरांचा समावेश आहे या आक्रमक धोरणांमुळे अनेक व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर आहेत काहींना शटडाऊन काहींना फुल क्लिअरन्स करावी लागत आहे याचा परिणाम म्हणून महसूलातही मोठी घट होणार असल्याची माहिती अध्यक्ष पुणे रेस्टॉरंट अँड हॉटेलियर्स असोसिएशनचे गणेश शेट्टी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली यावेळी सचिव राजेश शेट्टी उपाध्यक्ष जावाहर चोरगे उपाध्यक्ष विश्वनाथ पोवार कोषाध्यक्ष मोहन शेट्टी उपस्थित होते आम्ही सगळ्या हॉटेलर्सना अपील करतो परमिट रूम चौदा तारखेला बंद करणे बंद करावे कारण आपण अख्ख्या महाराष्ट्राने ठरवले की हॉटेल बंद करायचे बंद पुकारलेले आहे त्यामुळे आम्ही त्यांना ऑल महाराष्ट्र आपण सगळ्यांनी एकजूट दाखवून हॉटेल चौदा तारखेला हे आम्ही अपील करतो चौदा जुलैला सकाळपासून संध्याकाळपर्यंत परमिट रूम हे बंद करण्याची तुमच्यावर काय वेळ आले काय तुमची भूमिका आहे नेमकी नाही आमची भूमिका का आली गव्हर्नमेंटने लागोपाठ तीन तीन टाईपचे वेगवेगळे टॅक्स गेले चार महिन्यात त्यांनी आमच्यावर लादलेले आहेत त्याच्यामुळं आमचं फार मोठं आर्थिक आमच्यावर बोजा आलेला आहे आणि त्या आर्थिक बोजामुळं आम्हाला बाहेर पडणं एवढं सोपं नाही गव्हर्नमेंटने आम्हाला रिलीफ केलं पाहिजे आणि त्यांनी आमच्या दृष्टीने वॅट ॲबॉलिश करायला पाहिजे कारण आम्ही ऑलरेडी इथं जी एस टीमध्ये आहेत आणि लिकरमध्ये ते टॅक्स भरलेलं जातं ऑलरेडी पॉईंटवर साडेतीनशे टक्के लिकर घेतलेले जातात त्याचे टॅक्स भरलेलं जातं हे डबल टॅक्सेशन होतं त्यांच्याकडनं पण टॅक्स घेत आहे तुम्ही परत आम्ही विकतो आमच्याकडनं पण टॅक्स घेत आहे इथं आम्ही जी एस टी भरतोय तर आमच्यावर तो फार मोठा आर्थिक बोज आहे त्यामुळं आम्ही आमचा व्यवसाय आम्हाला सगळ्यांना अशी भीती की तीस चाळीस टक्के आमचा व्यवसाय कमी होणार आहे कारण वाईन शॉप मध्ये जे लिकर विकतात आणि आमच्या मध्ये जे लिकर होतं त्याचं डिफरन्स खूप असणार आहे त्या मुळे काय होतं रूम कडून वळतील लोकं मग काय करतील गाडीत बसून दारू पितील काही फुटपाथवर बसून दारू पितील काही अशा ठिकाणी पडतील पितील की तिथं काय वाईन शॉपनं घेतात कारण वाईन मध्ये तुम्हाला बसायला जागा देत नाही परवानगी नाही आहे त्यामुळे ते तिकडनं वाईनशॉपवरनं गाडी घेतील गाडीत पितील किंवा फुटपाथवर पितील किंवा कुठे असे ओपन जागेत ग्राउंडवर वगैरे पितील त्याच्यामुळे सोशल लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत सोशल म्हणजे पब्लिक मध्ये तुम्ही असं करत असता की लहान मुलावर किंवा इतर जे लोक पीत त्यांच्यावर परिणाम होण्याचा असं म्हणणं आहे की तुम्ही जे आम्ही लिगली व्यवसाय करतो त्यांना तुम्ही लिगली व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन करायला पाहिजे त्यांना ना की अशी काही जास्ती टॅक्स लागून त्यांनी इलिगल कडे वळू नये सर तारखेच्या मध्ये कोण कोण सहभागी असणार आहे आणि जर चौदा तारखेचा बंद यशस्वी नाही झाला किंवा सरकारने तुमच्या मागण्या मान्य नाही केलं तर पुढची भूमिका काय असणार चौदा तारखेला आम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्या परमिट रुमांनी ऑल ओव्हर महाराष्ट्राने तर रात्री अकरापर्यंत त्यांनी हॉटेल बंद करावे बंद ठेवावे आणि टोटल महाराष्ट्र असोसिएशनला सपोर्ट करावे सगळ्यांनी आपलेच ह्याच्यासाठी ते आहे आणि हे आता आम्ही जे कमिटी नेमली आहे ते आम्ही गव्हर्नमेंटची ते कमिटीनी गव्हर्मेंटने जर आम्हाला आमंत्रण केलं तर के कमिटी गव्हर्नमेंटची जाऊन निगोशिएशन करेल त्यांच्याशी बोल आमचे मतं त्यांना मांडतील ते बाकी लोकांनी हजारो वेळेला ते मांडलेले निवेदनं दिलेत सगळ्यांना सगळ्यांनी आपापल्या आमदारांना दिलेत आपल्या आपल्या लोकल आमदारांना लोकल खासदारांना लोकल मिनिस्टरांनी सगळ्यांनी आम्ही सगळा प्रयत्न केला